हॅलो नमस्कार सर मॅडम नमस्कार तुमचं अभिनंदन करण्यासाठी फोन केला होता तुमचं पहिल्यांदा अभिनंदन तुमचं थँकफुल मी खूप आहे तुमची उलट माहिती तसं नाही तुमचे रिपोर्ट मी आताच बघितले मतलब... पहिल्यांदा तुम्हाला फोन रिपोर्ट केला पहिल्यांदा तुम फोन तुम्हाला केल्यानंतर मी नवऱ्याला फोन लावला अरे ला। अरे ओके कारण ओके, मला तर खरंच म्हणजे मी काय तुम्हाला छोटी क्लिप पण व्हिडिओ पाठवून देईल नंतर माझ्या व्यवस्थित नाही हरकत खूप खूप अभिनंदन तुमचं तुमची शुगर लेवल एक महिन्यामध्ये खूप नॉर्मल आलेली आहे सेव्हन फोर आणि हंड्रेड आफ्टर लंच हंड्रेड आहे ना हा आहे पण गेले नाही आज रविवार असल्यामुळे हीच ट्रीटमेंट तुम्ही कंटिन्यू करा ठीक आहे सांगितलेला डायट प्लॅन फॉलो करा आणि हीच कंटिन्यू करा कारण की आपण तीन महिन्यानंतर परत एचबीओन करणार आहोत रिपोर्ट हो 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 करायचं ट्रीटमेंट घेतेच आहे मी तर माझा फक्त काय झालं ह्या वेळेस माझ्याकडनं बरं का थोडं आठ दिवस जरा गावाकडे गेल्यामुळे ते ग्रीन टी थोडासा कमी आला बरं ठीक आहे काही हरकत नाही आता मला एक सांगा मॅडम तुमचं आपले जे अँटॉक्स डी आणि अँटोक्स टी फॉर्म्युला घेण्याच्या अगोदर तुमची शुगर किती होती माझी भरपूर होती सर तुम्हाल रिपोर्ट नो, नो, तुम तुम्हाला रिपोर्ट दिला होता की त्याच्या आधी मला एक्झॅक्टर एक्झॅक्ट आता मला बघावं लागेल मी तुमच्या ह्याला एक मिनिट आहे रिपोर्ट पण मी पाठवले रे त्यासाठी म्हणजे मला सर गेल्या महिन्यामध्ये मला त्यांनी इन्शुलिनच चालू करा म्हणून सांगितलं होतं त्या डॉक्टर कारण गेल्या दहा महिन्यामधली शुगर कंट्रोलच होत नव्हते म्हणजे फास्टिंगची ते म्हटलं तुम्हाला आता दररोज नऊ वाजता मी इन्शुलिन देणार आहे घरी आले म्हटलं आता काय आता काय अवघडच झालं म्हटलं इन्शुलिनच वगैरे ते तुम्हाला नव्हतंच काय घ्यायचं हे बघा जेवणाच्या आधीची एकशे त्र्याऐंशी होती ओकेची एकशे एकशे चौऱ्याहत्तर पोस्ट म्हणजे जेवणानंतर एकशे चौऱ्यात्तर ओके हा हे नीट येत नव्हतं म्हणजे बरं बरं मग आता तुमचे एक महिन्याचा एक आपला अँटोक्स डीचा कोर्स पूर्ण केलेला आहे फॉर्म्युलाचा तर तुमचे एक महिन्यानंतर चौऱ्याहत्तर आणि शंभर आलेले शुगर हो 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 बरोबर एच बीओन्सी आठ पॉईंट नऊ सर आठ पॉईंट नऊ आहे हा पण ते आपण आपण एच बीओन्सी अजून तीन महिन्यानंतर करणार आहोत ना हो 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 आता तुमचा एक महिन्यानंतर शुगर पूर्णतः था नॉर्मल झालेली आहे. ठीक आहे. तुमचं खूप खूप अभिनंदन. आणि तुमच्या काही फिलिंग्ज मध्ये चेंज झाले का? जसे काही काही कॉम्प्लिकेशन्स होते. हो तुम्हाला सांगायचं सर मला म्हणजे असं अजिबात म्हणजे रसच नव्हता. अजिबात मला म्हणजे थकावट वाटत होतं. सारखं पडून राहावंसं वाटायचं. कशात म्हणजे उत्साह येत नव्हता. मी टीचर आहे सर. पण जशी सुट्टी लागली ना मला एप्रिल महिन्यापासून असं एवढं म्हणजे सॅडनेस, नको नोकरी, नको काही असं. घरात सुद्धा माझं म्हणजे चिडचिड व्हायची लक्ष नसायचं झोपूनच म्हणजे राहायची मी आणि त्यात मला सर मी आमच्या डॉक्टरने सांगितलं की तुम्हाला इन्शुलिन चालू करावं लागेल त्यामुळे ती एक फर्स्ट सेशन होतं माझ्या काही हरकत नाही तुम्ही टेन्शन घ्यायची गरज नाही आता तुमची आता नाही सर मी खूपच म्हणजे म्हणजे मी हे चालू केल्यापासून उत्साह पण खूप आहे मी अगदी शाळा जरी अकरा वाजता असेल तर मी घरात नऊ वाजता निघते सर Okay. आणि मुलांना पण एवढं म्हणजे मुलांना सुद्धा हसून खेळून इतकं म्हणजे माझ्यात खूपच बदल झाले खरंच ते औषधात कारण पहिल्यांदा म्हणजे पहिल्यांदा धन्यवाद होते नाही नाही एकंदरीत म्हणजे आमचं जे अभियान चालू आहे मुक्त अभियान त्या अभियान बद्दल तुम्ही खुश आहात हो हो आणि सर माझ्याकडनं जर तुम्हाला इकडे काही म्हणजे लागली ना मी आता सांगणार आहे आता मी सगळ्यांना सांगणार आहे जेव्हा मी त्यांना काय सांगितलं हा बोला म्हणजे बरेचशा आहेत माझं झाल्याशिवाय त्यांना मी सांगू शकते हो, ना तुमचा आलेला एक महिन्याचा जो रिझल्ट आहे ना तुमचं मित्र परिवारामध्ये तुमचे हो, शेजारी नातेवाईक वगैरे मुख्याध्यापक खूप स्टेशनमध्ये तुमचे रिपोर्ट त्यांना दाखवा त्यांना मला असं असं सोशल फाउंडेशनच एक अभियान चालू आहे नक्की आम्ही चार जण आमच्या स्टाफमध्ये शुगरने पीडित येत आता सध्या ओके, ओके आणि त्यांना मी कसं सांगणार मी त्यांना सांगितलं औषध चालू केलंय पण त्यांचं म्हणजे असं शेवटी विश्वास ठेवणार तुम्हाला हो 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 ते मला मग काही बोलले नाही तरी पण मी त्यांना म्हटलं खूप छान वाटते असं सांगत होते पण आता उद्या मी पहिल्यांदा त्यांना जाऊन सांगणार जाऊन रिपोर्ट दाखवा तुम्ही आणि तुम्हाला जर असं वाटलं ना की इकडं एखादं म्हणजे असं औषध वगैरे द्यायचं डिस्ट्रीब्युटर वगैरे किंवा काय असेल ना तरी सुद्धा ते काम मोफत अगदी म्हणजे उत्साह आणि मी आता ना घरोघरी जाऊन हे खरंच सांगणार आहे तुमच्याबद्दल आणि औषधाबद्दल खूप मला म्हणजे कधीच नाही सर पंधरा वर्षामध्ये मला ही म्हणजे एवढा छान अनुभव आलाय दहा वाजल्यापासून मी एकदम खुश आहे बघा जसं रिपोर्ट आले तसे नाही ठीक आहे पण तेच चालू आहे बिझी लागतं नाही हाच हेच तुम्ही औषध पत्ते पाणी वगैरे व्यवस्थित oh, चालू ठेवा ऍक्च्युली कसं असतं औषध हे दहा टक्के काम करतं आपलं जे पत्ते पाणी आपला माइंड मानसिकता हे नाईंटी पर्सेंट काम करत असतं